आली आली बुलेटची सवारी आली, आली आली बुलेटची सवारी आली. नमस्कार मित्रांनो, मी आज घेऊन आलेलो आहे ॲग्रो वन लिटल चॅम्प कंपनीचा BULLET TRACTOR. Kisan exhibition Pune येथे, मोशी येथे एक्झिबिशन आहे. भारतातले सर्वात मोठे एक्झिबिशन येथे भरतो आणि इथं आलेला आहे BULLET TRACTOR. या ट्रॅक्टरची किंमत आहे 1,95,000. या ट्रॅक्टरवर एकूण 16 प्रकारचे अवजारे चालतात. हे ट्रॅक्टर शेतातील सर्व कामं करू शकता. कोळपणी, पाळी, पेरणी, फवारणी, शेतातील सर्व कामं करू शकतो. विशेष म्हणजे याच्यामध्ये सोयाबीन कापणी आपण करू शकतो. सोयाबीन कापणी आणि हायड्रोलिक प्रेशरवर चालणारा असा हा सोयाबीन कापणी यंत्र आहे. याच्या आपल्याला दाखवतील सर्व ट्रॅक्टर फिरवून प्रेक्षकांना दाखवा. ट्रॅक्टर, BULLET TRACTOR कृषी एक्झिबिशन पुणे येथे उपलब्ध आहे. स्टॉल नंबर 135, 6 नंबर सेक्शन टी मध्ये येऊन तुम्ही BULLET TRACTOR पाहू शकता. आजच बुकिंग करा. बुकिंग मध्ये सवलत देण्यात आलेली आहे. हे ट्रॅक्टरचे फीचर मी थोडक्यात सांगणार आहे. हा हँडल आहे. हे हँडल शेतकऱ्यांसाठी आंतरमशागतीसाठी चालण्यासाठी एक नंबर काम करत आहे. हे पुढे 3 चाकी बनवलेले आहे. 3 चाकी बनवण्यामागचा उद्देश असा की आपण शेतामध्ये सोयाबीन, उडीद, मूग मध्ये कोळपणी करतो. कोळपणी करण्यासाठी जी शेतकऱ्यांना अडचण येते ती कुठेतरी आज ही अडचण दूर होत आहे. ह्याला पूर्ण ट्रॅक्टरचे फीचर आहे. हे आहे क्लच, हे आहे गिअर. ह्याच्यामध्ये हाय लो सिस्टम आहे. एक रिव्हर्स गिअर, 4 पुढे गिअर आहेत. हे ट्रॅक्टरचे बटन टायर, हे व्हील असे आहेत. 32 इंच कमीत कमी रुंदी आहे. 4 फुटी सरीत चालू शकतं आणि तुम्हाला जेवढे म्हणले तेवढी रुंदी वाढू शकतो. इथं तुम्हाला ट्रॅक्टर चा अवजार जोडता येते. हे आहे तुमचं रोटावेटर. सर्व ट्रॅक्टरचे सिस्टम आहे. हे आहे हायड्रोलिक आहे. ही हायड्रोलिक 1.5 ते 2 टन लोड कॅपॅसिटी उचलण्याचं काम करतं. याला ट्रॉली सुद्धा जोडता येते. हे ब्रेक आहे, हा एक्सिलेटर आहे. हा झाला ट्रॅक्टरचा भाग. आणि आणखीन एक ह्याच्यात विशेष म्हणजे 4 चाकी सुद्धा याला करता येते. 3 चाकी आणि 4 चाकीमध्ये दोन्ही मॉडेल आहेत. एकूण 16 प्रकारचे अवजार चालतात. याच्या अवजाराची तुम्हाला थोडक्यात मी माहिती देतो. हे आहेत बुलेट ट्रॅक्टरची अवजारे. सुरुवातीला आहे सोयाबीन कापणी आणि रिपर. 1 लिटर डिझेल मध्ये 1 ते 0.75 एकर रानाचे सोयाबीन कापणी करू शकतो. ते पण ऑइल प्रेशर असल्यामुळे तुम्हाला शेतात जी आहे शेंगा फुटणार नाहीत. 3 फणी मोगडा आहे, ज्याला तिरी विविध भागात वेगवेगळ्या म्हणतात. कुठं कुंटी असा वेगळं बनलेलं सर्व पाळी आहे. आज स्प्रेयर आहे. हा सरी रिझर्व उसाला माती लावायचं, 4 फुटी सरी सहज चालणारा असा BULLET TRACTOR आहे. 5 दाती कल्टिवेटर, सीड ड्रिल.
तुम्हाला तिळापासून तर लसणापर्यंत पेरता येणारा हा सीड ड्रिल आहे. हा कोळपणे विशेष शेतकऱ्यांना जी अडचण येते सोयाबीन कापणे, ती म्हणजे कोळपणी. हा ब्लोअर आहे, सॉरी, याच्यामध्ये फळबागामध्ये चालण्यासाठी हा जनरेटर आहे. हा 20 फूट स्प्रेअर आहे. एका वेळेस 20 रुपये रान फवारू शकतो. केवळ 80 रुपयाच्या डिझेलमध्ये 1 एकर जमिनीची फवारणी करू शकता तुम्ही. नांगर आहे, डम्पिंग ट्रेलर आहे. 10 ते 15 पोते सहज तुम्ही शेतातून घरी आणू शकता. हा आहे रोटावेटर. हा रोटावेटरचा विचार केला गेला तर एका वेळेस तुम्हाला 1 एकर जमिनीची रोटर करता येते. 3 ते 4 लिटर डिझेल मध्ये 1 एकर जमिनीची रोटावेटर होते आणि रिव्हर्स फॉरवर्ड सुद्धा सिस्टम याच्यामध्ये आहे. जे थ्रेशर आहे, पाण्याचा पंप आहे. हे अवजार आहेत. हा BULLET TRACTOR आहे. आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत 9881436262, 9657359857, 9561696912, 8055806624 असे आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत. हा BULLET TRACTOR आहे. याच्यावरती महाराष्ट्र शासनातर्फे सबसिडी सुद्धा उपलब्ध आहे. 50% सबसिडीवर BULLET TRACTOR भेटणार आहे. तरी तुम्ही शेतकऱ्यांनी सर्व जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी BULLET TRACTOR पाहण्यासाठी किसान ॲग्री एक्झिबिशन पुणे मोशी स्टॉल नंबर 135 6 मध्ये अवश्य भेट द्या. धन्यवाद.